नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सीटेटची परीक्षा झालेली आहे सात तारखेला आणि आठ तारखेला. खूप जणांना खूप चांगल्या प्रकारचा पेपर पा गेला, शंभर प्लस खूप जण आहेत आणि म्हणजे प्रतिक्रियासुद्धा खूप चांगल्या प्रकारच्या पा मिळत आहेत. आता ज्यांना थोडाफार या ठिकाणी अवघड पेपर पा गेलेला असेल किंवा बऱ्याच जणांच्या काही मिस्टेकसुद्धा पा झालेल्या आहेत या ठिकाणी बऱ्याच जणांना वेळ न पूर्ण असेल किंवा इतर काही थोड्याशा म्हणजे सिली मिस्टेक असतील चुकून, आणि या मिस्टेक पा होत असतात किंवा ठिकाणी म्हणजे होऊ शकतात. याबद्दल आपण म्हणजे प्रत्येक वेळेस चर्चा केली होती की या ठिकाणी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, ठीक आहे. परंतु परीक्षा असते त्यावेळेस आपण नेमकं आपला विचार नेमका कसा असेल त्याच्यानुसार आपल्याकडून काही पाच चुका होतात, परंतु या चुकामधूनच आपल्याला बऱ्याच काही गोष्टींचे अनुभव येतात, शिकायला मिळतं आणि त्याचा पुढे आपण उपयोग करायचा आहे. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याबद्दल आता पुढची स्टेप काय असेल, म्हणजे सीटेटची परीक्षा तर झाली तर मग सगळ्यात महत्त्वाचं जी पहिली अँसर की आहे तर ती कधी लागेल, त्यानंतर तुमची ओ एम आर शीट पा कधी येईल आणि पा Result कधीपर्यंत येणार, याबद्दलची आपण या व्हिडिओमधून पा चर्चा करूया. कारण बऱ्याच जणांचे पा मेसेज येतात की Result कधी लागेल किंवा आमची म्हणजे अँसर की वगैरे पा कधी येईल. तर बघा, आता परीक्षा सात आणि आठ तारखेला झाली. आता त्याच्यानंतर किमान एक वीस ते पंचवीस दिवसामध्ये वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुमची जी पहिली अँसर की आहे ती पा डिक्लेअर केली जाते आणि त्या अँसर की सोबतच तुमच्या ज्या original O M R sheet आहेत म्हणजे ज्याच्यावर तुम्ही पा गोल केलेले आहेत, तर कारण तुम कोणालाही सीटेट कोणालाही कार्बन कॉपी पा देत नाही, परंतु तुमच्या ज्या काही ओ एम आर शीट असतात त्या पा स्कॅन केल्या जातात आणि स्कॅन करून त्यातून तुमच्या लॉग इनला पा अवेलेबल करून दिल्या जातात. आणि मग ज्यावेळेस पा पहिली अँसर की डिक्लेअर होती तर त्या अँसर की सोबत तुमच्या लॉग इनला तुमची जी ओ एम आर शीट आहे, पेपर एक दिला असेल, पेपर दुसरा दिला असेल किंवा दोन्ही पेपर दिले असतील, दोन्ही पेपरच्या ओ एम आर शीट तुम्हाला तुमच्या लॉग इनला पा उपलब्ध होतात आणि मग तुम्ही त्या पहिल्या अँसर की अनुसार तुमचा जो काही स्कोअर आहे तो पा चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी लगेचच समजेल की या ठिकाणी तुम्ही नेमकं काय होत आहे, बरोबर, तुम्ही म्हणजे पात्र होताय की या ठिकाणी मार्क काय कमी पडतात. आता बघा, जर तुम्ही पेपर बघितला असेल तर त्याच्या पेपरमध्ये काही मायनर पा मिस्टेक होत्या. तर एक प्रश्न होता त्याच्यामध्ये पा पूर्णपणे एका ओळीमध्ये पा चूक होती, पा एक जी कविता होती, कविता आली होती की त्याच्यामध्ये पाऊस, मोरपिसारा, वर, गाण्यातून फुले, गाण्यातून फुले, आणि प्रश्न एक विचारलेला होता की याच्यामध्ये गाण्यातून काय नाचत नाही, म्हणजे गाण्यातून काय गात नाही या ठिकाणी. तर इथं आपण पा पाऊस हे दिलं होतं, म्हणजे वारा हे उत्तर दिलं होतं. कारण बघा, ती जी ओळ होती ओळीमध्ये पा प्रिंटिंग मिस्टेक आहे. प्रिंटिंग मिस्टेक याचा अर्थ तुम्हाला तिथं जे दिलेलं आहे तर त्याच्या अनुसार पा उत्तर देणं अपेक्षित आहे. तर बरोबर ती कविता जी आहे मूळ कवितेमध्ये वारा हा शब्द पा स्पष्टपणे आहे, त्याच्यामुळे त्याचं जे उत्तर आहे ते फुले हे यायला पाहिजे. कारण ती कविता सुद्धा मी बघितली, बऱ्याच जणांना मला ती कविता पाठवली की या ठिकाणी अशा प्रकारची म्हणजे वारा शब्द त्याच्यामध्ये आहे, परंतु त्याचं फुले हे उत्तर यायला पाहिजे. परंतु लक्षात घ्या, त्या कवितेमध्ये ती जी ओळ आहे ती पूर्णपणे चुकलेली, वारा शब्द ऐवजी फक्त वर हा शब्द दिसतोय, त्यामुळे तो प्रश्न जवळजवळ रद्दच केला जाईल आणि रद्द केल्यानंतर त्या प्रश्नाचे गुण हे सगळ्यांना मिळतात. मग जर तुम्ही फुले हे उत्तर लिहिलेलं असेल तर तुम्हाला ते मार्क मिळतील, ज्यांनी त्याचं उत्तर चुकीचं लिहिलं असेल त्यांनाही मार्क ते दिले जातात. म्हणजे आपल्या टी ई टी सारखं नसतं की या ठिकाणी तो प्रश्न रद्द होतो आणि एकूण मार्क कमी केले जातात, असं नाही, तर त्याचे मार्क सगळ्यांना मिळतात आणि एकशे पन्नास पैकीच तुमचं मेरिट पण लावलं जातं सीटेटमध्ये. आता ही जी काही अँसर की आणि तुमची जी ओ एम आर शीट आहे तर ही या वीस ते पंचवीस दिवसामध्ये या ठिकाणी पहा तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे या मंथ एंडिंग पर्यंत मिळेल. आणि त्याच्यानंतर पहा Result कधी लाव लागतो तर ऑब्जेक्शन घ्यायला सुद्धा या ठिकाणी त्याच वेळेस पण तुम्हाला चान्स मिळतो. तो ऑब्जेक्शन घेत असताना सीटेटमध्ये थोडंसं <laughs> म्हणजे कॉस्टली पण सीटेट आहे. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, म्हणजे चुकीचे उत्तर त्यांनी दिलेले आहेत पहिल्या आन्सर कीमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर एक हजार रुपये एका प्रश्नासाठी फी असते. ठीक आहे, त्यामुळे पहा सीटेट शक्यतो ऑब्जेक्शन घेण्यामध्ये म्हणजे खूप स्ट्रिक्ट असे त्यांचे रोल आहेत. एक हजार रुपये एका प्रश्नासाठीचे आणि तुम्ही जर दोन प्रश्न घेतले तर दोन हजार रुपये फी तुम्हाला द्यावी लागते. परंतु शक्यतो चुका, मायनर चुका त्यांच्याकडून सुद्धा राहतात, काही प्रश्न ते बदलतात, काही प्रश्न ते मनाने बदलतात, काही प्रश्न ते बदलत नाहीत, असंही होतं. त्यानंतर एक चार ते पाच दिवस तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी दिले जातील आणि त्याच्यानंतर पुढील एक नऊ ते दहा दिवसामध्येच पहा Result पहा डिक्लेअर होईल. म्हणजे जो तुमचा Result आहे तो पहा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा सीटेटचा Result पहा डिक्लेअर होईल आणि त्याच वेळेस तुम्हाला समजेल नेमकं, म्हणजे पहिल्या आन्सर कीमध्ये तुम्हाला समजून जाईल की काय होतं, किंवा काही जण जे काटावर वगैरे आहे त्यासाठी फायनल निकालाची वाट बघावी लागते. तर बघा अशा पद्धतीने सीटेट परीक्षा खूप चांगल्या प्रकारे म्हणजे तुम्ही सगळ्यांनी कामगिरी केली आणि खूप चांगल्या प्रकारचा स्कोर पहा सगळ्यांना आलाय. कारण बघा तुमची याच्यामध्ये म्हणजे मेहनत सुद्धा असते, त्यानंतर आपण ज्या काय टिप्स सांगतो किंवा आपण ज्या गोष्टी सांगतो त्या तुम्ही सगळेजण फॉलो करता, त्याचा या ठिकाणी नक्कीच फायदा कुठेतरी होत असतो. आणि ज्या काही गोष्टी पण मायनर झालेल्या असतात, काही चुका झालेल्या असतात, ते आपण थोडंसं म्हणूया की थोडंसं तिथलं बोदरेशन म्हणा किंवा ठिकाणी टेन्शन म्हणा, त्यामुळे पण चुका होत असतात. परंतु त्या मी वारंवार ते सांगत होतो की आपण त्या चुका फक्त टाळा. चुका टाळल्या की दहा तुमचा जो काय स्कोर आहे तो शंभर टक्के वाढतो, दहा मार्कांनी दहा प्रश्नांनी स्कोर तुमचा वाढतो, कारण तेवढ्याच मार्क आपल्याला कमी पडतात पासिंगसाठी आणि तेच होतं. परंतु पुढल्या वेळेस या चुका आपल्याला टाळायचा प्रयत्न करायचा आहे. तसेच पहा टी ई टी परीक्षा सुद्धा आता होणार आहे आणि मग तुम्ही टी ई टी किंवा सीटेट दोन्हीपैकी कोणती परीक्षा उत्तीर्ण असाल तरी पण चालेल. तर तुम्हाला जर टी ई टीची तयारी करायची असेल तर त्याचा रेकॉर्डेड कोर्स आपला सुरू आहे आणि लाईव्ह सुद्धा पण लवकरच सुरू होईल. आणि मग ज्यांनी पण रेकॉर्डेड कोर्स घेतला असेल त्याच्यामध्ये लाईव्ह सुद्धा मिळेल, फक्त लाईव्ह कोर्स सुरू व्हायला थोडासा वेळ लागेल, म्हणजे एक दहा ते पंधरा दिवस. त्याच्यानंतर आपण लाईव्ह कोर्स लगेचच जो काही तुमचा टी ई टीचा आहे तो सुरू करणार. परंतु ज्यांनी ज्यांनी रेकॉर्डेड कोर्स घेतला असेल त्यांना लगेच आपण तिथं मर्ज करून पा घेणार आहे टी ई टीच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्समध्ये. त्याच्यामुळे ज्यांना टी ई टीचा कोर्स जॉईन करायचा असेल, कारण बघा रेकॉर्डिंगमध्ये जे काय असेल तेच या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये पा येणार आहे, तर तोच अभ्यासक्रम असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेळ अभ्यासासाठी वेळ मिळणार आहे. तसेच तुम्ही सी टी एटचा जो कोर्स आहे तोही पण जॉईन करू शकता, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपलं सगळं व्यवस्थित पा झालेलं आहे. ज्यांना खूप चांगल्या प्रकारचे पा मार्क मिळालेत किंवा या ठिकाणी ज्यांनी आपले कोर्स पा केले असेल त्यांनाही तुम्ही म्हणजे बरेच जर या ठिकाणी चांगले तुम्हाला म्हणजे रिव्ह्यू देतील आणि त्यांचे रिव्ह्यू बघूनच या ठिकाणी कोर्स जॉईन करावा, अन्यथा किंवा आपले जे काही यूट्यूबला लेक्चर्स असतात तेही बघा आणि तुम्हाला आवडलं तर या ठिकाणी पण नक्की जॉईन करा. त्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. कोर्स जॉईन करा, रेकॉर्डेड कोर्स बघा, स्वतःच्या नोट्स काढा. लवकरच आपण पण लाईव्हमध्ये पहा जे काही पुन्हा एकदा जो सिलेबस आहे तो कव्हर करणार आहोत. नक्कीच तुम्हाला फायदा होईल अशा ठिकाणी म्हणजे एक ग्वाही, कारण आपण फक्त एक्झाम ओरिएंटेड फक्त काम करतो, बाकीच्या गोष्टीवरती आपलं दुर्लक्ष असतं आणि त्याचा फायदा पहा सगळ्यांना पहा होत असतो. ठीक आहे, तर याबद्दल आपण या ठिकाणी अँसर की, तुमची ओ एम आर सीट आणि Result कधी लागेल याबद्दलची आपण चर्चा केली आणि तुमचा स्कोर या सीटेटमध्ये नेमका किती आला, किती पा आलेला आहे, तर हे कमेंट करा आणि पहा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्रमंडळी असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी पहा सजेशन करा. नक्कीच या ठिकाणी टी ई टी सुद्धा जे काही लेक्चर आहे ते तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या टी ई टी परीक्षेमध्ये फायदा होईल, तसेच सीटेट परीक्षेमध्ये पण फायदा होईल. त्यासाठी आपला चॅनल नक्की पहा सबस्क्राईब करा. भेटूया आपण पहा अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.